शिवीन थेट बीचवर जातो आणि डायरी पुढे वाचायला लागतो. जसे तो डायरी वाचायला लागतो, वाचून त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. त्याला समजत नाही की कसं रिॲक्ट व्हावं. डायरीत पुढे लिहिलं होतं. आता पुढे. मला इथे आज नऊ महिने झाले आहेत. एक दोन दिवसातच रिवांशीची डिलिव्हरी होणार आहे. तिची खूप काळजी घेतली जात आहे. तिला एकटीला कुठेही बाहेर जाऊ दिलं जात नाही. जिजूही शक्य तितका वेळ तिच्यासोबतच घालवत आहेत. आज ते दोघं डॉक्टरांकडे गेले आहेत चेकअपसाठी, म्हणून आज मला तुझ्याशी बोलायला वेळ मिळाला. पण त्यांना जाऊन खूप वेळ झाला आहे. माहीत नाही का अजून परत आले नाहीत. पुढे युवांशीने तिच्या रोजच्या दिनचर्येबद्दल आणि सिंगापूरमधील गोष्टींबद्दल खूप काही लिहिलं होतं. जेव्हा शिवीन पुढचं पान उलटतो तेव्हा ते पान अश्रूंनी ओलावलेलं असतं. शिवीन पाहतो की त्या पानावरची तारीख खूप दिवसांनी लिहिलेली आहे. म्हणजे त्यामध्ये जवळजवळ एक महिना युवांशीने काहीही लिहिलं नव्हतं. हे पाहून तो चकित होतो. नंतर तो पुढे वाचतो. का होतं माझ्या बाबतीतच असं? का का सगळे माझ्यापासून दूर जातात? ज्या कोणासोबत मी असते तोच मला सोडून जातो. अशा ठिकाणी जिथून परत येणं अशक्य आहे. आधी आई बाबा मला सोडून गेले आणि मग मी तुझ्यापासून दूर झाले, रुहीशी दूर झाले. आता रिवांशीविषयी काही लिहिताही येत नाही आहे. समजत नाही कसं लिहावं, कसं सांगावं तुला. आज एक महिना झाला. काही महिने आठवड्याआधी आम्ही सगळे एकत्र होतो आणि आता मी एकटीच उरले आहे. त्या दिवशी डॉक्टरांकडून परत येताना रिवांशीचा अपघात झाला होता. तिला तत्काळ हॉस्पिटलमध्ये नेलं, पण ती वाचू शकली नाही. जेव्हा मी तिच्या बाळाकडे पाहते तेव्हा मला तो क्षण आठवतो ज्या दिवशी रिवांशीने आम्हाला सोडून या जगाला शेवटचा निरोप दिला. तिने माझा हात पकडून सांगितलं होतं, माझ्या अवीची नेहमी काळजी घे, त्याला आईचं प्रेम दे. मी आता ठरवलंय, मी अवीची खूप काळजी घेईन, त्याला आईसारखं प्रेम देईन. त्याला कधीच कोणत्याही त्रासाला सामोरं जाऊ देणार नाही. रिवांशीच्या जाण्यानंतर जिजूंची अवस्था खूपच खराब आहे. ते दररोज तिच्या आठवणी काढून एकटं रडतात. अशा परिस्थितीत कुणी एकजण तरी धीर धरायला हवा. आज मला एक गोष्ट समजली आहे जी ऐकून मला काही सुचत नाहीये. स्वतःला कसं माफ करू? स्वतःच्या नजरेला नजर कशी मिळवू? मला आज समजलंय की रिवांशीचा अपघात नव्हता, तो खून होता. आणि ते खुनी मला मारायला आले होते, पण त्यांनी मी समजून रिवांशीला मारलं. माझ्यामुळे माझ्या बहिणीचा मृत्यू झाला. तिने मला वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घातला. आणि हे सगळं करणारा दुसरं कोणी नव्हतं, तोच होता ज्याने माझ्या आईबाबांचाही अपघात घडवून आणला होता. सगळं माहीत असूनही जिजूंनी मला याबद्दल काही सांगितलं नाही. जर आज मी त्यांच्या खोलीची साफसफाई करताना त्यांची इन्व्हेस्टिगेशन फाईल सापडली नसती तर मला याबद्दल कधीच कळलं नसतं.
आता मला त्या खुनीला शिक्षा मिळवून द्यायची आहे, पण दुर्दैवाने माझ्याकडे अजून पुरावे नाहीत. ते शोधण्यासाठी मला पुन्हा भारतात यावं लागेल. आता मी रिवांशीच्या खुनीला शिक्षा मिळवून देईनच. त्याने माझी बहीण, आई बाबा सगळे माझ्यापासून हिरावलेत. त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे, तीही माझ्या हातून. मी तुला त्या खुनीचं नाव सांगू शकत नाही, कारण जर सांगितलं तर तू ते सहन करू शकणार नाहीस. पण आजपासून आपल्या दोघांमध्ये असलेलं जे काही नातं होतं ते पूर्णपणे संपलेलं आहे. मी तुझ्यासोबत राहून आता कमजोर होऊ शकत नाही. मला माझा बदला घ्यायचा आहे आणि त्यासाठी मला तुझ्यापासून दूर राहावं लागेल. मला परत यायचं होतं, पण जिजूंनी माझ्याशी वचन घेतलं आहे की जोपर्यंत अवी चार वर्षाचा होत नाही तोपर्यंत ते मला सिंगापूरमधून कुठेही जाऊ देणार नाहीत. पण मी वचन देते, चार वर्षानंतर मी नक्की परत येईन. तेव्हा मी कदाचित तुझ्यासाठी एक अनोळखी व्यक्ती असेन. मला माफ कर, पण आता आपण कधीच एक होऊ शकणार नाही. मी तुझ्यासोबत आता राहू शकत नाही. आज मी आपलं नातं संपवत आहे. मी कधीही तुझ्यावर द्वेष करू शकणार नाही, पण आता कधीच प्रेमही करू शकणार नाही. तुला पाहिलं की मला फक्त हेच आठवतं की तुझ्या कुटुंबामुळे मी माझे आई बाबा आणि बहीण गमावली आहे. म्हणून आजपासून तुझी युवी संपली आहे. आता ही युवांशी फक्त अवीची आई आहे. अलविदा. डोळ्यातल्या अश्रूंनी सर्व काही धूसर झालं होतं आणि त्या डायरीचे शब्दही इथेच थांबले होते. यानंतर काहीही लिहिलं नव्हतं. पण शिवीनला या डायरीतून अनेक उत्तरं मिळाली होती. मात्र आता त्याच्यासमोर एक नवा प्रश्न होता. कोण होता तो ज्याने युवांशीचं संपूर्ण कुटुंब संपवलं? युवांशीच्या डोळ्यात अश्रू होते. त्याला समजत नव्हतं की आता तो युवांशीचा कसा सामना करेल. त्याच्यासाठी आता सर्वात महत्त्वाचं होतं त्या खुनीचं नाव जाणून घेणं. त्याने ठरवलं, तो कोणीही असो, पण त्याला शिक्षा मिळवून देणारच. तो या प्रकरणाचा पूर्ण तपास करणार होता. प्रत्येक रहस्य उघड करणार होता आणि त्या खुनीला शिक्षा मिळवून देण्यात युवांशीची मदत करणार होता. इकडे घरी युवांशी खूप वेळापासून काहीतरी शोधत होती, पण तिला ते मिळतच नव्हतं. तेवढ्यात अवी मागून येतो आणि युवांशीला मिठी मारून म्हणतो, मम्मा काय शोधतेस? युवांशी त्याला हसून म्हणते, काही नाही बाळा. तेवढ्यात तिला एक गोष्ट आठवते आणि ती अवीला विचारते, ज्या दिवशी मी आजारी होते त्या दिवशी ते ब्लँकेट कपाटातून कोणी काढलं होतं? हे ऐकताच अवी म्हणतो, शिवीन अंकल. युवांशीला माहीतच नव्हतं की त्या दिवशी तिची काळजी घेणारा शिवीन होता. अवीला आठवतं की त्यांनी काय बोललं, तो पटकन आपल्या तोंडावर हात ठेवतो. पण आता खूप उशीर झाला होता. युवांशीला समजलं होतं. तिच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. तिला समजत नव्हतं आता काय करावं. अवीने युवांशीला चिंतेत पाहून विचारलं, काय झालं मम्मा? युवांशी म्हणाली, आधी वचन दे, तू खरं सांगशील. अवी सुरुवातीला थोडा घाबरला, पण शेवटी वचन दिलं. तेव्हा युवांशी विचारते, त्या दिवशी जेव्हा शिविन इथून गेला होता तेव्हा त्याला काही घेऊन जाताना पाहिलंस का? अवी विचार करायला लागतो. मग त्याला आठवतं शिविनकडे एक डायरी होती. तो आधी विचार करतो की सांगावं की नाही, पण त्याने वचन दिलं होतं म्हणून तो म्हणतो, हो, एक डायरी घेऊन गेले होते. हे ऐकून युवांशी अधिकच चिंतेत पडते. ती तत्काळ अवीला सांगते, लवकर शिविनला कॉल कर आणि विचार तो कुठे आहे, पण हे सांगू नको की मी विचारलंय. अवीला आता समजत नव्हतं की त्याची मम्मा इतकी का घाबरली आहे. पण विचारायला वेळ नव्हता. त्याने फोन लावला. दोन चार बेल झाल्यावर शिविन फोन उचलतो. अवी विचारतो, तुम्ही कुठे आहात? शिविन समुद्रकिनारी बसलेला असतो. तो उत्तर देतो, अवी, मी बाहेर आहे थोडा. अवी त्याच्या आवाजातली उदासी ओळखतो आणि विचारतो, तुम्ही दुखी आहात का? शिविनच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. पण तो आपली भावना लपवत म्हणतो, नाही रे बाळा, फक्त थोडा दमलोय. बरं, मी नंतर बोलतो, आता थोडा बिझी आहे. इतकं बोलून तो फोन ठेवतो. युवांशीने ही सगळी गोष्ट ऐकली होती. तिला आता खात्री झाली होती की शिविनने ती डायरी वाचली आहे. तिला हेही माहीत होतं की शिविन आता कुठे असेल. ती तत्काळ कारच्या चाव्या घेते आणि अवीला स्वतःची काळजी घेण्यास सांगून घराबाहेर पडते. युवांशीला अशा घाईत जाताना रुही पाहते. अवी जवळ येतो तेव्हा ती विचारते, तुझ्या मम्माला काय झालं? अवी उत्तर देतो, शिविन अंकलने ती सिक्रेट डायरी वाचली जी मम्माने मला कधीच हात लावू दिली नव्हती. हे ऐकून रुहीलाही काळजी वाटते. तिला समजत नाही आता पुढे काय होणार. युवांशी थेट समुद्र किनाऱ्यावर पोहोचते, जिथे शिविन बसलेला असतो. त्याच्या आजूबाजूला खूप बिअरच्या बाटल्या पडलेल्या असतात. तिची नजर त्या डायरीवर जाते जी शिविनने आपल्या छातीशी घट्ट धरलेली असते. हे पाहून युवांशीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ती त्याच्याकडे पाहून मनातल्या मनात म्हणते, का वाचलीस ती डायरी? का? आता मी तुझ्याशी कसं खोटं बोलू? आता मी तुझा सामना करू शकत नाही. इतकं बोलून ती वळते आणि तिथून जाऊ लागते. पण तेवढ्यात युवांशीचा फोन वाजायला लागतो. त्याचा आवाज ऐकून शिविनचंही लक्ष तिच्याकडे जातं. युवांशी पटकन फोन सायलेंट करते, पण उशीर झाला होता. शिविनने तिला पाहिलं होतं. दोघं एकमेकांकडे पाहू लागले. दोघांच्या डोळ्यात दुःख होतं. शिविन आपल्या जागेवरून उठतो आणि तिच्याकडे येतो. तो विचारतो, तू इथे काय करत आहेस? युवांशी नजर चुकवत म्हणते, माझी डायरी घ्यायला आले होते जी तू चोरून नेली होतीस. हे ऐकून शिविन डायरीकडे पाहतो आणि काही न बोलता तिच्या जवळ जातो. तो तिला थेट आपल्या छातीशी घट्ट कवटाळतो आणि तिच्या कानात म्हणतो, thank you माझ्यावर प्रेम केल्याबद्दल, माझ्यावर इतका विश्वास ठेवल्याबद्दल. मीही तुला खूप मिस केलं.
हे ऐकून युवांशी स्तब्ध होते. शिवीन तिच्या कपाळावर हळूच किस करतो आणि म्हणतो, तुझ्या लढाईत तू एकटी नाही आहेस. तुझा गुन्हेगार जो कोणी आहे त्याला शिक्षा नक्कीच होईल. जरी मी त्याच्यावर खूप प्रेम करत असलो तरी जर त्याने चूक केली असेल तर तो दोषीच आहे आणि चुकीला शिक्षा मिळालीच पाहिजे. इतकं बोलून तो डायरी युवांशीच्या हातात देतो. तिच्या डोक्यावर हात फिरवतो आणि तिथून जाऊ लागतो. युवांशी जागेवरच सुन्न उभी असते. मग ती भानावर येते आणि धावत जाऊन शिवीनला मागून मिठी मारते. शिवीन थोडा चकित होतो, पण तिच्या हातावर आपले हात ठेवतो. युवांशी त्याला घट्ट पकडत म्हणते, प्लीज या सगळ्यापासून दूर राहा. ही माझी लढाई आहे, मी स्वतः लढेन. तू मध्ये येऊ नकोस. मी तुला तुटताना पाहू शकत नाही. शिवीन तिच्याकडे वळतो आणि तिच्या कपाळावर आपलं कपाळ टेकवून म्हणतो, आणि मी तुला हळूहळू मरताना पाहू शकत नाही. त्या क्षणी दोघांच्याही डोळ्यात भरपूर अश्रू होते. दोघांच्याही मनात प्रचंड वेदना होत्या, ज्या शब्दात मांडता येत नव्हत्या. चांदण्यात समुद्रकिनारी दोघं अगदी शांत बसले होते, पाण्याकडे एकटक पाहत. दोघांमध्ये पूर्ण शांतता होती. जणू दोघं काहीतरी बोलायचं ठरवत होते, पण काय बोलावं समजत नव्हतं. युवांशीचं डोकं शिवीनच्या खांद्यावर टेकलेलं होतं आणि शिवीनचा हात युवांशीच्या कमरेवर. दोघं त्या क्षणाला जगत होते. युवांशीच्या डोळ्यात शांतता होती, एखादं समाधान होतं. तिचं मन म्हणत होतं, हा क्षण इथेच थांबावा आणि आपण फक्त असंच बसून राहावं. पण आपल्याला जे हवं असतं ते नेहमीच होतं असं थोडीच आहे. तेवढ्यात युवांशीचा फोन वाजतो आणि त्याचा आवाज ऐकून दोघंही भानावर येतात. ती फोनकडे पाहते, त्यावर अवीचं नाव फ्लॅश होत असतं. हे पाहून तिला लक्षात येतं की ती बऱ्याच वेळापासून इथे शिवीनसोबत बसलेली आहे. ती पटकन फोन उचलते. फोन उचलताच अवी म्हणतो, मम्मा तुम्ही कुठे आहात? अजून का नाही आलात? युवांशी उत्तर देते, बाळा बस एक काम आलं होतं, येते मी लगेच. अवी म्हणतो, ओके मम्मा, लवकर या, आणि फोन ठेवतो. शिवीन युवांशीकडे पाहून म्हणतो, चल मी तुला ड्रॉप करतो. युवांशी मान हलवते. दोघंही युवांशीच्या घरासमोर कारमध्ये बसलेले असतात. दोघांच्याही मनात एक मोठा गोंधळ आणि भावनांचा वादळ चालू असतो. पण काय बोलावं, काय करावं हे त्यांना उमजत नव्हतं. युवांशी ना तिथे थांबू शकत होती ना तिला खरंच निघून जायचं होतं. सुमारे दहा मिनिटं झाली होती, ते तसेच गप्प बसले होते. युवांशीच्या मनात होतं की शिवीन काही बोलेल, पण शिवीनच्या मनाची चलबिचल चालू होती, त्यामुळे त्याचे शब्द घशातच अडकल्यासारखे झाले होते. काही बोलता येत नव्हतं. शेवटी युवांशी म्हणते, मला जावं लागेल. शिवीन तिच्याकडे न पाहताच फक्त मान हलवतो. त्याची हिंमत नव्हती की तो युवांशीच्या डोळ्यात पाहू शकेल.
युवांशीला हे पाहून खूप वाईट वाटतं, पण तिला वा माहीत असतं की शिवीनसाठी हा काळ खूप कठीण आहे. ती कारमधून उतरणारच असते तेवढ्यात तिला जाणवतं की कोणीतरी तिचा हात पकडला आहे. ती मागे वळून पाहते तर शिवीन समोर पाहत असतो, पण त्याने तिचा हात घट्ट पकडलेला असतो. त्याला वाटत नव्हतं की युवांशी तिथून जावी. ती हात सोडवण्याचा प्रयत्न करते तेवढ्यात शिवीन तिचा हात अजून घट्ट पकडतो. पण या सगळ्या दरम्यान तो एकदाही तिच्याकडे पाहत नाही. ती काही बोलणारच असते तेवढ्यात तिच्या कानावर आवाज पडतो, मम्मा, मम्मा. अवी दुरून तिच्याकडे धावत येत असतो. युवांशी अवीला पाहून पटकन आपला हात सोडवते. अवी तिथे येताच सरळ शिवीनकडे पाहून म्हणतो, शिवीन अंकल, मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. तुम्ही माझ्यासोबत आत याल का? युवांशी काही बोलणार इतक्यात तिला गाडीचा दरवाजा उघडल्याचा आवाज येतो. ती आश्चर्याने शिवीनकडे पाहत असते. अवी धावत जाऊन शिवीनकडे जातो. तो काहीच न बोलता अवीला आपल्या कुशीत घेतो. अवी त्याला आत घेऊन जातो. हे पाहून युवांशीच्या डोळ्यातून अश्रू येतात. ती स्वतःशीच म्हणते, तुझं हे मौन मला खूप दुखवतंय. म्हणूनच माझी इच्छा नव्हती की तुला हे सगळं कळावं की हे सगळं घडवणारी दुसरी कोणी नाही तर तुझी आईच आहे. तीच आई जिच्या प्रेमासाठी तू आयुष्यभर आसुसलास, पण जिला कधी तुझ्यावर प्रेम नव्हतं. तरीसुद्धा तू तिच्याविषयी आजपर्यंत तिरस्कार केला नाहीस. तू आजही तिच्याविषयी काही ऐकू शकत नाहीस. तुला जेव्हा कळेल की या सगळ्यांमागे तुझी आईच आहे तेव्हा तू हे सहन करू शकणार नाहीस. युवांशी आपली अश्रू पुसते आणि गाडीतून उतरून घरात जाते. ती आत गेल्यावर बघते की घरातील सर्व लाईट्स बंद आहेत. ती अवी, शिवीन आणि रुही यांना हाक मारते, पण कोणीच उत्तर देत नाही. तेवढ्यात अचानक लाईट्स ऑन होतात आणि ती बघते की समोर अवी आपल्या छोट्या छोट्या हातांमध्ये केक घेऊन उभा आहे. त्याच्या बाजूला रुही आणि शिवीन आहेत. तेवढ्यात अवी आणि रुही दोघंही ओरडतात, हॅपी बर्थडे. युवांशी अजूनही हैराण असते, कारण तिला आठवतच नव्हतं की आज तिचा वाढदिवस आहे. ती अवीजवळ बसते, त्याच्याकडून केक घेते आणि बाजूला ठेवून त्याला घट्ट मिठी मारून म्हणते, thank you माझ्या बाळा. युवांशीचं लक्ष आता शांतपणे उभ्या असलेल्या शिवीनकडे जातं. आता तिला समजतं की शिवीने का गाडीत तिचा हात धरला होता आणि अवीच्या एका शब्दावर तो गाडीतून का उतरला होता, कारण त्याला तिचा वाढदिवस लक्षात होता. ती हे सगळं विचार करत असते तेवढ्यात रुही म्हणते, सगळं प्रेम फक्त आपल्या बाळावरच लुटवशील का, की आमच्यावरही थोडं करशील? युवांशी हसते, अवीला दूर करते आणि जाऊन रुहीला मिठी मारते. तेवढ्यात अवी शिवीनला म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का अंकल, मम्मा दरवर्षी आपला बर्थडे विसरते, तिला कधीच लक्षात राहत नाही. आजही तिच्या लक्षात नव्हतं. हे बोलून अवी जोरजोराने हसायला लागतो. शिविन त्याच्या गालावर प्रेमाने हात फिरवतो. युवांशी रुहीपासून दूर होते आणि अवीकडे जाऊन म्हणते, बाळा यावेळी हे सगळं राहू दे, खूप उशीर झाला आहे. तुझे शिविन अंकल खूप दमले आहेत आणि त्यांना घरीही जायचं आहे. तेव्हा अवी म्हणतो, मग आज अंकल इथेच थांबतील. हे ऐकून युवांशी शिविनकडे पाहते. ती काही बोलणार इतक्यात शिविन म्हणतो, अवीने खूप प्रेमाने तुझ्यासाठी हे सगळं केलं आहे, असं नकार देणं योग्य नाही. हे ऐकून अवी म्हणतो, आता तर अंकलनेही सांगितलं आहे, आता तुम्ही केक कापा, मी स्वतः मावशीच्या मदतीने हा केक बनवला आहे. युवांशीकडे दुसरा काही पर्याय नसतो. तिला अवीचं मन दुखवायचं नव्हतं म्हणून ती मान्य करते. ती अवीसोबत केक कापते आणि सगळ्यात आधी अवीला केक भरवते. अवीही तिला केक भरवतो. केक खाल्ल्यावर युवांशी म्हणते, वा, केक खूपच यम्मी आहे. मग ती रुहीलाही केक भरवते. तेव्हाच अवी म्हणतो, आता शिविन अंकलची बारी, त्यांना पण केक खाऊ घाला. युवांशी आधी शिविनकडे पाहते, मग हळूहळू त्याच्याकडे जाते. त्याची त्यांची नजर एकमेकांना भिडते, पण युवांशी लगेच आपली नजर दुसरीकडे वळवते आणि शिविनला केक भरवते. शिविन थोडासा केक खातो आणि थोडासा युवांशीला भरवतो आणि म्हणतो, हॅपी बर्थडे. रुही आणि अवीला त्यांच्या चेहऱ्यावरूनच समजून जातं की या दोघांमध्ये काहीतरी घडलं आहे. त्यांना समजतं की त्यांना थोडा वेळ एकटं सोडावं. अवी शिविनकडे पाहून म्हणतो, तुम्ही प्लीज आज इथेच थांबा. शिविन लगेच मान हलवतो. त्यालाही आज युवांशीसोबतच राहायचं असतं. त्याच्यात आता तिला सोडून जाण्याची हिंमत नव्हती. अवी पुन्हा युवांशीला म्हणतो, मम्मा मला झोप येते. युवांशी त्याला खोलीत नेण्यासाठी पुढे येते, पण अवी म्हणतो, आज मी माझ्या खोलीतच झोपेन आणि तिथून निघून जातो. रुही युवांशीला म्हणते, शिविन तुझ्या खोलीत झोपेल, गेस्ट रूम अजून साफ नाहीये, तू माझ्यासोबत झोप. युवांशी मान हलवते आणि रुही निघून जाते. आता तिथे फक्त शिविन आणि युवांशीच उरतात. युवांशी म्हणते, चल मी तुला माझी रूम दाखवते आणि शांतपणे पुढे जाऊ लागते. शिविनही तिच्या मागे जातो. ती खोली दाखवून म्हणते, तू आज इथे झोप. ती निघून जाणार इतक्यात शिविन तिचा हात पकडतो. शिविनने हात पकडताच युवांशी, जिने आतापर्यंत स्वतःवर ताबा ठेवला होता, ती स्वतःला रोखू शकत नाही. ती पटकन त्याच्याकडे वळते आणि त्याच्या ओठांवर आपले ओठ टेकवते आणि त्याला किस करू लागते. थोड्या वेळानंतर जेव्हा दोघं वेगळे होतात तेव्हा शिविन म्हणतो, प्लीज कुठेही जाऊ नकोस. युवांशी त्याला घट्ट मिठी मारते.
युवांशीला न्याय मिळवून देण्यासाठी शिवीन कशा प्रकारे आपल्या आईला धडा शिकवतो, पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.